छोटं बाळ कधी बघितलंच नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला वाटायचं बाळ असंच असतं, पण खूप छोटं होतं. आंघोळ करताना तिला असं पायावर घेतली ना, ते दोन्ही पायाच्या मधून खाली पडायची. एक 5.5 महिन्यातच ते सिझरिंग करायला लागलं. काही कारण ते मला आणखीन पण कारण नाही. माझ्या वडिलांना काहीच माहिती नाही की म्हणजे सिझर वगैरे काय असतं. तिथंच ते डोक्याला हात लावून बसले आणि म्हटले, हा कुठला रोग आता. आणि इतकी वाईट परिस्थिती होती की अंगावरचं सगळं सोनं मोल्ड होतं. माझ्या जावेचं पण मोल्ड होतं आणि माझं पण मोल्ड होतं. माझे फक्त 2 मंगळसूत्रे होते. हाय, गुड मॉर्निंग, शिवसकाळ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझी जर्नी. तर 2001मध्ये मला मुलगी झाली, 6 ऑक्टोबर 2001मध्ये. तर ती इतकी छोटी होती ना की 400 ग्राम होती फक्त. आणि खूप म्हणजे इकडं पण त्यांच्या तिकडं कुठलं छोटं बाळ नव्हतं कोणाचंच, त्यांच्या तिकडं पण तेच मोठे होते आणि माझ्या इकडं पण मीच मोठी होते. त्याच्यामुळं मला पण माहिती कोणाचं एवढं छोटं बाळ कधी बघितलंच नव्हतं. त्याच्यामुळं आम्हाला वाटायचं बाळ असंच असतं, पण खूप छोटं होतं. आंघोळ करताना तिला असं पायावर घेतली ना, ते दोन्ही पायाच्या मधून खाली पडायची. असं घेतलं तर पूर्ण ती पाय डोकं बिकं सगळं. 400 ग्राममध्ये किती असणार ना, अर्धा किलो पण नाही. तर एवढं छोटं बाळ होतं ते. तर माझी डिलिव्हरी झाली रसशाळा पौंड रोड, एक DY Patil, पुण्यातलं DY Patil आहे, तसंच ते पण हॉस्पिटल आहे, ट्रेनिंग सेंटरच आहे. आणि एक 5.5 महिन्यातच ते सिझरिंग करायला लागलं. काही कारण ते मला आणखीन पण कारण नाही माहिती की मला म्हणजे यांनी सांगितलं पण नाही की काय झालं होतं म्हणून एवढ्या लवकर ते बाळ सिझरिंग करून काढायला लागलं. तर झाली मुलगी झाली. खूप माझ्यासोबत त्यावेळेस माझी दीर आणि जाव दोघंच जण होते. हे तर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं सूर्या कंपनीचं पिरंगुटमध्ये. तर तिथंच म्हणजे कामाला वगैरे तिथंच मुलं वगैरे होते कामाला, त्यांचंच बघत होते. आणि माझे दीर आणि जाव दोघंजणं माझ्यासमोर सोबत होते. तर माझ्या जावेचे जेवढे उपकार आहेत ना माझ्यावर, जेवढं माझं तिने केलं आहे तेवढं खूप जास्त केले. कुठलीही बहीण किंवा कुठलीही जावही नाही करू शकत आहे. तिने माझं खूप जास्त हे केले, बहिणीपेक्षा पण जास्त तिने माझं काम केले. म्हणजे माझ्यासोबत राहून तिने माझं सगळं जेवढं म्हणजे एखाद्या डिलिव्हरी झालेल्या लेडीचं करायचं असं सगळं तिने केलं. तिने खरंच तिचे उपकार खूप जास्त आहेत तिचे माझ्यावर. तर डिलिव्हरी झाली ना तर गावाकडे काय फोन, एकच कॉईन बॉक्स होता आमच्या इथं भाईगुड्याच्या इथं गावामध्ये. तर तिथं आमच्या दिरांनी फोन करून सांगितलं की सिझरिंग झालं आहे, मुलगी झाली असं असं. मग माझे आई वडील शेतात होते. माझा भाऊ गेला पळत पळत आणि सांगितलं की ताईचं सिझर झालं आहे आणि मुलगी झाली. माझ्या वडिलांना काहीच माहिती नाही की म्हणजे सिझर वगैरे काय असतं. तिथंच ते डोक्याला हात लावून बसले आणि म्हटले, हा कुठला रोग आता. आणि खूप म्हणजे त्यावेळेस काहीच माहिती नव्हतं ना, सिझरिंग वगैरे जास्त होत नव्हते त्यावेळेस. आणि हा कुठला रोग म्हटले आता. मग आमच्या आईने सगळं सांगितलं समजावून वडिलांना. आणि मग दुसऱ्या दिवशी माझे आई वडील पुण्याला आले. पण माझे आईवडील यायच्या अगोदर माझ्या जावेचे आईवडील मला बघायला आले होते. खरंच ते दोघं नाही आहेत आता, पण त्यांचे उपकार खरंच खूप आहेत. तर परत मग मी हॉस्पिटलमध्ये 14 दिवस, ते 400 ग्रामचं बाळ होतं ना, तर मग हॉस्पिटलमध्ये तिला काचेच्या पेटीत ठेवलं होतं 14 दिवस. 14 दिवसानंतर ती 1.25 किलोची झाली. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मग मी लगेच आईकडे आले. मला हे सोडायला आले आईकडे. आणि आईकडे मग मी बरेच दिवस राहिले, बहुतेक 5-6 महिने मी आईकडे राहिले. पण आईकडे एवढंसं छोटंसं बाळ होतं, मला तिला ना असं म्हणजे डोस वगैरे द्यायला गेलं ना, इतकी लाज वाटायची. दुसऱ्याचे बाळ इतके छान छान गोरे गोरे पान आणि खूप असे हेल्दी असायचे आणि माझं बाळ मी झाकू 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 घ्यायचे, का तर खूपच तब्येत खराब होती तिची. पण आज आहे ती नशिबाने. खरंच खूप देवाची खूप साथ आहे मला. आणि यांनी नवस पण केला होता. पिरंगुटच्या एक डोंगरावर एक तुळजाभवानीचं मंदिर आहे, तिथं नवस पण केला होता की माझ्या बाळाला काही होऊ देऊ नको म्हणून. आणि खरं सांगायचं म्हटलं दुर्दैव असं की ते नवस आणखीन पण फेडलेला नाही आहे. जाऊ आता आम्ही लवकरच ते नवस फेडायला. मग आईकडे राहिल्यानंतर 5-6 महिने आईकडे राहिल्यानंतर परत मी पिरंगुटला गेले. पिरंगुटला गेल्यानंतर तर यांचं काम तर गेलंच होतं. आमच्या दिराला पण काही काम करायची इच्छा नव्हती आणि जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं सूर्या कंपनीमधलं ते पण सगळं लॉसमध्ये गेलं होतं. मग तिथं राहण्यात काहीच अर्थ नव्हता पुण्याला. पिरंगुटला होतो आम्ही. त्याच्यानंतर मग सगळेच आम्ही, माझी जाव, मी, माझे दीर वगैरे सगळेच आम्ही आमच्या गावाला आलो, माढ्याला आलो राहायला. म्हणजे थोडे दिवस माझ्या जावेच्या गावी राहिलो आणि त्याच्यानंतर मग इतकी वाईट परिस्थिती होती की अंगावरचं सगळं सोनं मोडलं होतं. माझ्या जावेचं पण मोडलं होतं आणि माझं पण मोडलं होतं. माझे फक्त 2 मंगळसूत्रे होते, तिचे तर 2 मंगळसूत्रे पण नव्हते, तिचे तर ते दोन्ही मंगळसूत्रे पण मोडून टाकले होते. आणि त्या मंगळसूत्राच्या पैसे मोडून आम्ही तेही करून आम्ही आमच्या गावाला गेलो राहायला, माढ्याला गेलो. आणि माढ्याला गेल्यानंतर तर एवढे वाईट हाल झाले ना आमचे की मी 4-4 दिवस मला अक्षरशः जेवायला भेटायचं नाही, खायला पण नव्हतं अक्षरशः. मग माझ्या फोन तर करायची गोष्टच नव्हती माझ्या वडिलांना, का तर त्यांच्याकडं पण मोबाईल नव्हता आणि माझ्याकडं पण मोबाईल नव्हता. केला तर म्हणजे तिकडं पण कॉईन बॉक्सवरच आणि मी पण इकडून कॉईन बॉक्सवरूनच करायचे. मग तरी पण माझ्या वडिलांना कसं समजलं काय माहिती, त्यांना तसे गावही फिरायला आवडायचं, ते गावाला तर जायचेच. मग ते मला भेटायला आले आणि मला भेटल्यानंतर माझे जे हाल बघितले ना त्यांनी, तर मग अक्षरशः कपड्याला साबण पण नव्हता, साबण नव्हता, खायला नव्हतं. मग माझे वडील गावाकडे गेले परत आणि सगळ्या डाळी, गहू, ज्वारी ते सगळं घेऊन आले. राहायला घर नव्हतं, घर होतं वाटून दिलेलं होतं, त्याच्यामुळे त्या जे आम्हाला साईट आली होती त्याला दरवाजा पण नव्हता, अक्षरशः दरवाजा पण नव्हता त्या घराला. तर मग माझ्या वडिलांनी फळ्या वगैरे गावाकडूनच आणल्या, फळ्या वगैरे सगळं खायचं प्यायचं सगळं गावाकडून आणलं. पण माझ्या वडिलांनी जे दिलं होतं गहू ज्वारी, ते दळण तीन तीन दिवस ते दळण सांगेल, रडायला येतं अक्षरशः त्या काय जे बोलले होते ते आणखीन पण आठवून. पुढच्या एपिसोडमध्ये सांगेल मी ते काय बोलले ते. बाय.